भारताची अर्थव्यवस्था आता जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर पोहोचली आहे, तेही जपानला मागे टाकून. हा भारतासाठी एक मोठा मैलाचा दगड आहे. पण प्रश्न असा आहे की ही यशोगाथा नेमकी कशी घडली, कोणत्या क्षेत्रांनी भारताला या उंचीवर नेऊन ठेवलं आणि यात भारतातील कोणत्या राज्यांनी मोलाचा वाटा उचलला? विशेष म्हणजे महाराष्ट्राचा यात मोलाचा वाटा आहे, पण तो कसा? आजच्या व्हिडिओत आपण याची सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतीपासून ते माहिती तंत्रज्ञानापर्यंत, उत्पादनापासून ते सेवापर्यंत प्रत्येक क्षेत्राचं आणि राज्याचं योगदान कसं आहे हे आपण समजून घेऊयात. तसंच भारताने कोणत्या धोरणांचा अवलंब केला आणि कोणत्या आव्हानांचा सामना केला याचाही एक आढावा घेऊयात. भारताच्या या आर्थिक प्रवासाची प्रेरणादायी कहाणी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. भारताने अखेर इतिहास घडवला. अनेक संकटांवर मात करत भारतीय अर्थव्यवस्थेने जगातील चौथ्या क्रमांकावर झेंडा रोवलाय. जपानला मागे सारत भारताने चौथ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर पोहोचणं ही काही रातोरात घडलेली गोष्ट नाहीये. यामागे आहे दीर्घकालीन नियोजन, सुधारणा आणि मेहनत. जागतिक नाणेनिधीच्या म्हणजेच I am एफच्या अहवालानुसार भारताने दोन हजार पंचवीस मध्ये जपानला मागे टाकून ही कामगिरी केली आहे. आता फक्त अमेरिका, चीन आणि जर्मनीच भारतापुढे आहेत. अमेरिकेचा G D P thirty point five one trillion dollar इतका आहे, तर चीनचा G D P nineteen point two three trillion dollar इतका आहे. जर्मनीचा G D P four point seven four trillion dollar इतका आहे आणि आपल्या भारताचा G D P four point one nine trillion dollar इतका आहे. त्याचबरोबर ज्याला आपण मागे टाकले त्या जपानचा G D P four point one eight trillion dollar इतका आहे. पण भारताने हे यश कसं मिळवलं यासाठी आपण प्रथम भारताच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीमागील प्रमुख कारणं कोणती आहेत हे पाहूयात. पहिलं कारण आहे आर्थिक सुधारणा आणि धोरणे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताने आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं, ज्याने खासगी क्षेत्राला आणि परदेशी गुंतवणुकीला चालना दिली. त्यानंतर सरकारांनी Make in India, Digital India आणि आत्मनिर्भर भारत यांसारख्या मोहिमा राबवल्या. यामुळे उत्पादन, तंत्रज्ञान आणि निर्यातीला प्रोत्साहन मिळालं. उदाहरणार्थ मेक इन इंडियामुळे परदेशी कंपन्या भारतात कारखाने उभारू लागल्या, ज्याने रोजगार निर्मिती आणि औद्योगिक विकासाला चालना मिळाली. तसंच जी एस टी लागू झाल्याने कर प्रणाली सुलभ झाली आणि व्यवसाय करणं सोपं झालं. याशिवाय भारताने कोविड नाईन्टीन महामारीनंतर वेगाने आर्थिक पुनरुत्थान केलं. दोन हजार चोवीस मध्ये भारताचा वास्तविक जी डी पी कोविड पूर्व स्तरापेक्षा वीस टक्के जास्त होता, ज्यामुळे भारताची आर्थिक ताकद जगाला दिसून आली. दुसरं म्हणजे प्रमुख क्षेत्रांचा वाटा. भारताच्या अर्थव्यवस्थेत विविध क्षेत्रांचा मोलाचा वाटा आहे. यापैकी काही प्रमुख क्षेत्र आहे I T आणि सर्व्हिस सेक्टर.
भारताचं I T क्षेत्र हे जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. बंगळुरू, हैदराबाद आणि पुणे यांसारख्या शहरांमधून सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, क्लाउड कॉम्प्युटिंग आणि डेटा अनालिटिक्स यांसारख्या सेवा जगभरात निर्यात होतात. दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या सेवा निर्यातीने थ्री हंड्रेड बिलियन डॉलर्स ओलांडलं, जे भारताच्या जी डी पीच्या मोठ्या हिस्स्याचं प्रतिनिधित्व करतं. तसेच मेक इन इंडियामुळे इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल्स आणि फार्मास्युटिकल्स यांसारख्या क्षेत्रात मोठी वाढ झाली. भारत आता स्मार्टफोन्स, औषधं आणि ऑटोमोबाईल्सच्या उत्पादनात आघाडीवर आहे. विशेषतः फार्मास्युटिकल्स क्षेत्रात भारत जगाची फार्मसी म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर भारतात अजूनही दोन तृतीयांश लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. शेतीतील तंत्रज्ञानाचा वापर, पीक विमा योजना आणि थेट बाजारपेठ सुविधांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. तसेच दुग्ध व्यवसाय आणि मत्स्यपालन यांसारख्या संलग्न क्षेत्रांनीही अर्थव्यवस्थेला बळ दिले. भारताने रस्ते, रेल्वे, विमानतळ आणि स्मार्ट सिटी यांसारख्या पायाभूत सुविधांवर मोठी गुंतवणूक केली. यामुळे व्यापार उद्योगांना चालना मिळाली. भारताच्या आर्थिक यशात काही राज्यांनी विशेष योगदान दिले. यापैकी महाराष्ट्राने भारताच्या आर्थिक यशात सर्वात मोठा वाटा उचललाय. याची प्रमुख कारणं म्हणजे मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. येथील शेअर बाजार, बँकिंग आणि वित्तीय संस्थांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी दिली. पुणे आणि मुंबईत I T कंपन्या, स्टार्टअप्स आणि टेक पार्क्स यांसारख्या संख्या वाढल्या. पुणे हे भारतातील दुसरं मोठं I T hub आहे. महाराष्ट्रात ऑटोमोबाईल्स, टेक्स्टाईल आणि रसायन उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. पुणे आणि नाशिक येथील ऑटोमोबाईल हब्सनी रोजगार आणि निर्यात वाढवली. दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत महाराष्ट्राने देशातील सुमारे बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आकर्षित केली. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात शहरीकृत राज्य आहे. मुंबई, पुणे, नागपूर येथील मेट्रो, रस्ते आणि विमानतळ यांनी व्यवसायाला चालना दिली. मुंबई आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट यामुळे आयात निर्यात सुलभ झाली. महाराष्ट्राने या सर्व क्षेत्रांमध्ये सातत्याने प्रगती केली, ज्यामुळे भारताच्या जी डी पीत त्याचा वाटा सर्वाधिक आहे. त्याचबरोबर गुजरातने पण औद्योगिक विकासात आघाडी घेतली आहे. सुरतमधील हिरे उद्योग, अहमदाबादमधील कापड उद्योग आणि मुंद्रा बंदरामुळे गुजरात भारताच्या निर्यातीत महत्त्वाचं योगदान देतं. कर्नाटकातलं बेंगळुरू हे भारताचं सिलिकॉन व्हॅली आहे. येथील I T कंपन्या आणि स्टार्टअप्सने कर्नाटकला आर्थिकदृष्ट्या मजबूत केले. तमिळनाडूमधलं चेन्नई आणि कोइंबतूरमधील ऑटोमोबाईल आणि टेक्स्टाईल उद्योगांनी तमिळनाडूला भारताच्या उत्पादन क्षेत्रात आघाडीवर ठेवले. त्याचबरोबर शेती, लघु उद्योग आणि आता नव्याने विकसित होणाऱ्या I T आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रांमुळे उत्तर प्रदेशही योगदान देते.
I am एफच्या अंदाजानुसार दोन हजार तीस पर्यंत भारताची अर्थव्यवस्था जर्मनीपेक्षा वीस टक्के मोठी असेल. भारतीय अर्थव्यवस्था या काळात six point eight trillion dollars पर्यंत पोहोचेल. भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार तीस पर्यंत जपानपेक्षा तेहतीस टक्क्यांनी पुढे असेल, हे I am एफने म्हटलंय. तर याचाच संदर्भ देत नीती आयोगाचे सीईओ सुब्रमण्यम यांनीही नीती आयोगाच्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीत भारत दोन हजार तीस पर्यंत तिसरी अर्थव्यवस्था होईल असं सांगितले. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर पोहोचणं हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा क्षण आहे. आर्थिक सुधारणा, I T, उत्पादन, शेती आणि पायाभूत सुविधा यांच्या जोरावर भारताने हे यश मिळवले. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू आणि उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यांनी यात मोलाची भूमिका बजावली आहे. पण हा प्रवास इथेच थांबत नाही. भारत आता जागतिक आर्थिक महासत्ता बनण्याच्या दिशेने वाटचाल करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.